नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घर, जॉब आणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते. आणि स्वामी सेवेतला अतिशय महत्त्वपूर्ण आणि खूप छान म्हणजे प्रत्येक सेवा सेवा करणाऱ्यांना आवडेल असा हा आजचा विषय आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेतो आहे. आता लवकरच दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी येत आहे गुरुपौर्णिमा. तर या गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून गुरुपौर्णिमेच्या निमित्तासाठी गुरुपौर्णिमेसाठी बरेच जण स्वामीचरित्र सारामृताचं एकवीस पारायण करत आहे, कुणी अकरा पारायण करत आहे, कुणी लवकरच म्हणजे उद्या ते परवा उद्या किंवा परवापासून गुरुचरित्र पारायणाला सुरुवात होते आहे. अशा बऱ्याच सेवा, तारक मंत्राची सेवा आहे, नामस्मरणाची सेवा आहे, या सेवा बरेच जणांचे चालू असतात. तर या सेवेकाळामध्ये महाराजांची आपण केलेली सेवा महाराजांपर्यंत पोहोचते की नाही, महाराज ती सेवा स्वीकार करताय की नाही, याचे छान छान अनुभव हे स्वामी महाराज सदैव आपल्या भक्तांना देत असतात. बरेच जणांना सेवा करताना मला काही कमेंट पण आल्या होत्या मागे की आम्ही इतकी स्वामी सेवा करतो, मग आमची सेवा स्वामींपर्यंत पोहोचते का, आमचा आम्हाला अनुभव येत नाही, असं असे बऱ्यापैकी कमेंट होते. तर स्वामी सेवा करताना आपल्याला असे काही अनुभव येतात, असे काही संकेत मिळतात, ज्या संकेताचा स्पष्ट अर्थ असा असतो की आपली सेवा ही आपल्या भगवंतापर्यंत म्हणजे स्वामी महाराजांपर्यंत पोहोचत आहे. स्वामी महाराजांची सेवा असो किंवा इतरही कुठल्याही देवांची सेवा असो, प्रत्येक आपले जे इष्टदैवत आहे किंवा भगवंत आहे ज्यांची आपण सेवा करतो आहे, ते आपल्याला आपण त्यांची सेवा ते आपली सेवा स्वीकारत आहे याचा अनुभव खात्रीशीररित्या देतात. मला पण असे भरपूर अनुभव आलेले आहेत, त्यातले एक दोन अनुभव मी तुम्हाला शेअर पण करणार आहे. आणि अगदी छान अनुभव असे आहेत की अक्षरशः डोळ्यात पाणी येतं, रडायला येतं, इतके महाराजांचे छान अनुभव आपल्याला सेवा काळामध्ये येत असतात. तर आज आपण हे असेच कोणते अनुभव आहे की कोणते संकेत आहे की जे संकेत आपल्याला मिळाल्यावर स्वा आपली सेवा स्वामींपर्यंत पोहोचली आहे असे कळतात, तेच संकेत आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. आणि असे संकेत ज्यांना कोणालाही मिळालेले असतील किंवा असे काही अनुभव तुम्हाला आले असेल तर तुम्ही नक्की समजून जा की खरोखर स्वामी स्वामींनी तुमची सेवा स्वीकारली आहे आणि तुमची सेवा स्वामींपर्यंत पोहोचत आहे. तर आपण संकेत बघतो आहे, पण त्याआधी सगळ्यांना मला नम्र विनंती करायची आहे की तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ मला तुमच्यापर्यंत पोहोचवता येईल. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि त्यातला ऑल ऑप्शन प्रेस करा. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. आणि तुम्हालाही असे कुठले स्वामींचे संकेत मिळाले आहे का, हे दोन ओळीत का होईना कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. मी येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुमच्या प्रत्येकांचे अनुभव सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याचा जरूर प्रयत्न करेन. तर आपण बघूयात की सर्वप्रथम संकेत आपला स्वामी सेवेच्या माध्यमातून कुठला संकेत आपल्याला मिळतो. समजा आपलं पारायण सुरू असेल किंवा कुठलीही स्वामी सेवा सुरू असेल तर अचानकपणे आपल्या पारायण काळामध्ये आपल्या घरी अचानकपणे कोणी अतिथी येणं किंवा कोणी आपला ओळखीचा पण जो कधीही आपल्या घरी येत नाही अशी व्यक्ती पाहुणा म्हणून आपल्या घरी येणं हा सगळ्यात मोठा एक खूप छान संकेत मानला जातो. बरेचदा पारायण काळामध्ये बरेच जणांना एखादी अशी अनोळखी व्यक्ती आपल्या घरी आलेली आणि काहीतरी ते आपल्याला येऊन अन्नासाठी म्हणा, खाण्यासाठी म्हणा आपल्याला मागत असतात. तर हा प पहिला संकेत आहे की आपल्या पारायण काळामध्ये जर आपल्या घरी अचानकपणे कोणी अतिथी म्हणून आलं तर हा एक खूप छान आणि चांगला संकेत आहे. तर अशा वेळेस समजा आपलं पारायण सुरू आहे किंवा आपलं स्वामी सेवा सुरू आहे तर अशा वेळेस आपल्या घरी पाहुणा जरी आला, आपण आपली संस्कृतीच ती आहे की आपल्या घरी कोणीही पाहुणा आला तर आपण त्यांना विनमुख पाठवत नाही. आपण त्यांना काहीतरी निदान ते अतिशय घाईत जर असतील तर निदान त्यांना एक कप चहा पाणी करून तरी त्यांना आपल्या घरून पाठवावं, पण त्यांना असं रिकाम्या हाताने किंवा उपाशी काहीही न देता त्यांना परत पाठवू नये. आणि हा खूप छान आणि मोठा एक संकेत आहे. दुसरा संकेत म्हणजे आपलं पारायण काळ किंवा आपली सेवा सुरू असताना कुठली तरी मृत व्यक्ती आपल्या स्वप्नात येणं आणि त्या मृत व्यक्तीने आपल्याला काहीतरी छान एखादा अनुभव किंवा संकेत देणं, की समजा आता एखादी मृत व्यक्ती, तुमचं पारायण सुरू आहे, एखादी मृत व्यक्ती आली आणि तुम्ही पारायण करताय की तुमच्या आर्थिक परिस्थितीसाठी, मग अशा आपल्या मृत व्यक्ती आपल्या स्वप्नात येणं आणि त्या मृत व्यक्तीने एखादी शुभ व्यस्त वस्तू आपल्याला देणं किंवा शुभ वस्तू आपल्या स्वप्नात दिसलं दिसणं हा देखील अतिशय शुभ असा संकेत आहे, जो स्वामींच्या सेवेमध्ये बऱ्याच जणांना हा संकेत देखील येतो. तिसरा म्हणजे आपली स्वामी सेवा चालू असताना, पारायण चालू असताना आपण दिवा लावत असतो, देवघरामध्ये आपण दिवा प्रज्वलित करत असतो. तर या दिव्यामध्ये आपण जी सेवा करत असतो त्या पारायण काळामध्ये तुम्ही लक्षपूर्वक बघा, तुम्ही अगदी मनोभावाने, एकाग्र चित्ताने आणि खूप अंतःकरणातून जर स्वामी सेवा केली तर आपल्याला आपली सेवा स्वामी महाराज नक्कीच स्वीकारतात. आणि लक्षपूर्वक तुम्ही बघा, आपल्या दिव्यामध्ये आपल्याला त्याचा संकेत जरूर मिळतो. आता दिव्यामध्ये संकेत कसा मिळतो, तर दिव्यामध्ये वेगवेगळ्या आकृती तयार होतात.
कधी फुलांची आकृती तयार होते, कधी त्रिशूळाची आकृती तयार होते, त्या कधी बाणस, म्हणजे क काहीतरी खूप छान असे संकेत किंवा खूप छान अशा आकृती आपल्या ज्या दररोजचा जो पूज दिवा असतो लावण्याचा त्या दिव्यामध्ये तयार होत असतात. कमळाचं फूल तयार होणे, त्रिशूळ तयार होणे, एखादा शुभ संकेताची वस्तू दिसणे किंवा गुलाबाचं फूल दिसणे, अशा ह्या गोष्टी आपल्या पारायण काळामधल्या दिव्यामध्ये संकेत स्वरूपात महाराज आपल्याला देत असतात. त्यानंतरची गोष्ट म्हणजे पारायण काळामध्ये आपण जो पण काही स्वयंपाक करत असतो किंवा आपण नैवेद्य करत असतो तो आपण कांदा लसूण वर्ज्य नैवेद्य हा करत असतो. पण कांदा लसूण आपण जेवणा जेवणामध्ये मुळात चव येण्यासाठीच वापरत असतो की जेवणाची चव चव आणखीन वाढावी म्हणून आपण कांदा लसणाचा वापर हा करत असतो. पण कांदा लसूण विरहित केलेला हा स्वयंपाक अतिशय रुचकर लागणं आणि विशेष म्हणजे याच पारायण काळामध्ये अचानक आपल्या घरी कोणीतरी अतिथी येऊन जेवून जाणं किंवा आपल्या घरी कोणी येऊन स्वतःहून त्यांनी आपल्याला काहीतरी मागणं हा देखील अतिशय सु शुभ आणि आपल्या swamiseva आपल्या स्वामींपर्यंत पोहोचते आहे हा संकेत आहे. आणि पुढचा आणि खूप छान असा संकेत म्हणजे तो बऱ्याच जणांना येतही असेल किंवा मी तुम्हाला सांगते, हा माझा नेहमीचा अनुभव आहे. हा जो सं मी तुम्हाला आता हा जो संकेत सांगणार आहे हे संकेत मला बरेच वेळेस मिळालेले आहे. आणि हे हा जो संकेत आहे हा मला माझ्या घरीच नाही तर मी मी ज्यावेळेस माझ्या शाळेमध्ये होती, शाळेमध्ये गेली त्यावेळेस देखील शाळेमध्ये वर्गामध्ये ऑफिसमध्ये एकटी ऑफिसमध्ये वगैरे एक एकटी बसली असताना देखील मला हे संकेत मिळालेले आहे. आणि हा संकेत अगदी साक्षात म्हणजे विचार करण्यासारखा आहे. आता आपण अतिथीचा आपण विचार करू की नाही बा अतिथी आले असतील, पण हा जो मी तुम्हाला येणारा संकेत सांगते आहे हा संकेत खरोखर आपल्याला विचार करण्यास भाग पडतो. आणि त्यावेळेस ज्यावेळेस मला हे असे नवीन संकेत भेटले होते त्यावेळेस मी आजूबाजूच्या व्यक्तींना देखील ते विचारलं होतं. तर पुढचा संकेत काय आहे बघा, जर आपण काही सेवा करत असू, पारायण करत असू किंवा इतरही आपली कुठली तरी स्वामींची सेवा, swamiseva ही आपण समजा बाराही महिने करत असतो, तर त्यावेळेस अचानकपणे आपल्या घरामध्ये उदबत्ती म्हणा किंवा धूप म्हणा काहीही सुरू नसताना अचानकपणे आपल्या सभोवती एखाद्या सुगंधाचा सुवास आप एखादा सुगंध आपल्या भोवती दरवळत राहणं आणि हा सुगंध इतका तीव्र होतो आणि विशेष म्हणजे तो खूप वेळ राहत नाही, तो अगदी काही क्षणापुरता मर्यादित असतो, पण तो सुगंध आपल्या मेंदूपर्यंत पोहोचून आपल्या मेंदूला सांगतो की हा असा असा सुगंध आपल्याला येतो आहे. यामध्ये पारिजातकाच्या फुलांचा सुगंध, मोगऱ्याच्या फुलांचा सुगंध, कधी कधी धुपाचा सुगंध, अशा गुलाबाच्या फुलांचा सुगंध, असे वेगवेगळे सुगंधही येत असतात.
तर असा हा माझा देखील भर म्हणजे हा अनुभव आहे सुवासाचा. मी यात तुम्हाला तो अगदी एका मिनिटात तुम्हाला माझा अनुभव सांगते. ज्यावेळेस माझे नवरात्रामध्ये सप्तशतीचं पारायण सुरू होतं त्यावेळेस मला सकाळची शाळा राहायची. मला शाळेमध्ये जवळपास साडेसहा पावणे सातला जावं लागायचं आणि शाळेतून आल्यावर आल्यावर खूप थकवा येतो. त्यामुळे काय होतं, तिकडून आल्यानंतर सेवा ही हो व्हायला थोडंसं हे होत त्रासदायक होते आणि आप त्या नऊ दिवसांमध्ये चौदा पाठ हे करायचे असतात. त्यामुळे मी सकाळी साडेतीनला उठून माझी आंघोळ वगैरे करून मग मी पारायणाला बसायची. तर अचानक काय झालं, एक दिवस सप्तशतीची पाठ सुरू करत असताना मी आंघोळ वगैरे करून आले आणि तयारी करायला लागले की आता मला पारायणाला बसायचं आहे. आता इतके सकाळी साडेतीन पावणे चारला कोणीही उठलेलं नव्हतं, आमच्या शेजारी पण घर नव्हतं. आणि अचानक मला ज्यावेळेस मी आता मला बसायचं पूजा करायला, त्यावेळेस इतका असा घमघम घमघम असा पूर्ण गुलाबाच्या फुलांचा पूर्ण सुगंध अवतीभोवती अगदी दरवळत होता. मला आश्चर्य वाटलं की हा इतका सुगंध येतोय कुठनं. तर मी घराच्या खिडक्या वगैरे उघडल्या आणि कदाचित म्हटलं कोणी शेजारी दोन तीन घर जागा सोडून घर होते, कदाचित कोणी उदबत्ती वगैरे लावली असेल किंवा मग विचार केला म्हटलं इथे आजूबाजूला कोणाचे गुलाबाचे फुलं वगैरे झाड वगैरे असेल त्याचा सुगंध येत असेल. पण नंतर मग खूप विचार केला, पण तिथे घरी कोणी उठलेलं देखील नव्हतं आणि झाड वगैरे पण नव्हते गुलाबाचे. पण हा जो सुगंध आला तो एक कमीत कमी अर्धा अर्धा पाऊण मिनटं सुगंध आला, पण इतका तो तीव्र सुगंध होता. आणि विशेष म्हणजे माझ्या घरामध्ये फक्त मीच जागी होती, बाकी सगळे झोपलेले होते, उदबत्ती लावण्याचा वगैरे प्रश्नच नव्हता. आणि असाच एक अनुभव मी शाळेमध्ये असताना त्याच काळामध्ये त्याच वेळेस माझं पारायण सुरू होतं. मी शाळेमध्ये बसले होते ऑफिसमध्ये, कोणीच त्यावेळेस शिक्षक वगैरे सोबत नव्हते, एकटे बसली असताना बसले होते एकटेच असे. माझं त्यावेळेस म्हणजे हा त्या दोन तीन दिवसानंतरचाच हा अनुभव आहे. ऑफिसमध्ये बसले आणि अचानकपणे मला माझ्या अवतीभोवती अगदी पारिजातकाची फुलं जेव्हा उगवतात उमलतात त्यावेळी तितका तसा असा घमघमाट असा पूर्ण सभोवताली यायला लागला. आणि मग मी विचार केला आणि आमची शाळा इतकी मोठी आहे, परिसर खूप मोठा आहे आणि त्या परिसरामध्ये पारिजातकाचं एकही झाड नाही. म्हणजे किंबहुना मला तर वाटते आमच्या शाळेच्या एक किलोमीटरच्या आसपास देखील पारिजातकाचं झाड नाही आहे. तर मग तो सुगंध मला यायला लागला. मग मला वाटलं की हा सुगंध येतोय कुठून. मग अचानक मी एक विद्यार्थ्याला आवाज दिला आणि त्याला बोलवलं, मग त्याला सांगितलं तुला असा असा सुगंध येतोय का रे बाळा? तो म्हणाला नाही मॅडम, इथे काहीच सुगंध नाही येत आहे म्हणे. मग त्यावेळेस मला एक विश्वास जाणवला आणि विश विशेष म्हणजे एक आपल्याला एक आत्मिक आनंद निर्माण होतो अशामुळे, अशा अनुभवांमुळे की नाही खरंच आपण जी सेवा करतो आहे ती आपल्या भगवंतापर्यंत पोहोचते आहे आणि कुठल्या ना कुठल्या सूक्ष्म रूपात का होईना ती शक्ती आपल्याला जाणीव करून देते की आम्ही तुमच्यासोबत आहोत म्हणून तुमची सेवा आमच्यापर्यंत पोहोचत आहे. तर हा सुगंधाचा अनुभव बऱ्याच जणांना आला असेल, तुम्हाला जर का आला असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आता पुढचा अनुभव, असाच एक छान अनुभव जो आपल्याला स्वामी सेवेमध्ये बरेच जणांना येतो आणि तुम्हालाही कदाचित आलेला असेल. आपण त्याला अगदी योगायोग म्हणूनही, पण तो देखील एक संकेतच असतो आपल्या भगवंतांनी आपल्याला दिलेला की आपली भक्ती त्यांच्यापर्यंत पोहोचते आहे. जर तुम्ही एखादी पूजा मांडलेली असेल किंवा भगवंतांना फूल वाहिलं असेल, तुमची पारायण सेवा सुरू असेल किंवा वाचन, नामस्मरण अशी कुठलीही सेवा सुरू असताना जर आपण भगवंताला वाहिलेलं जे फुलं आहे, फूल आहे, पुष्प म्हणजे किंवा पत्री असतील काही वाहिलेलं, जसं बेलाचं पान, तुळशी पान, हे अचानकपणे खाली पडणं हा देखील परमेश्वराने आपल्याला दिलेला आशीर्वाद असतो आणि तो एक खूप छान आणि असा आपल्याला कळेल असा एक संकेत असतो, जेणेकरून आपल्याला आपल्यावर आपला भगवंत आपली सेवा क-, स्वीकारत आहे, आपल्यावर तो भगवंत प्रसन्न होत आहे याची आपल्याला शाश्वती देतो. पुढचा एक अनुभव म्हणजे जर तुम्हाला अचानकपणे तुम्हाला अशी तुमच्यावर अचानकपणे एखादी संकटाची वेळ आली किंवा असं एखादं तुमच्या तुमची मनस्थिती झाली, तुमच्या अवतीभोवती असं एखादं वातावरण जा-, निर्मिती झाली की ज्यामुळे तुम्हाला खूप अतिशय भीती वाटायला लागली, अतिशय भीती वाटायला लागली आणि अचानक तुम्ही तुमच्या भगवंतांचं म्हणा किंवा स्वामींचं स्मरण केलं आणि अचानक एक अंतःकरणातून म्हणा किंवा हृदयातून म्हणा किंवा मनाच्या अगदी खोल गाभाऱ्यातून आपल्या मनातून एक असं एक एनर ऊर्जे ऊर्जेचा एक असा स्रोत बाहेर निघतो आणि तो आपल्याला आपोआप आत्मबळ देतो की नाही, काहीतरी काहीच होणार नाही आणि आपल्याला एकदम एक ताकद किंवा एक ऊर्जा मिळते आणि आपलं मन शांती, आपली जी भीती आहे ती एकदम दूर होते. हा देखील एक भगवंताचा मिळालेला खूप छान कृपाशीर्वाद आहे, खूप छान संकेत आपण म्हणू शकतो. आणि आणखीन एक गोष्ट सांगायची म्हणजे या संकेतांमध्ये जर तुम्ही असा कोणाचा व्हिडिओ बघितला, समजा तुम्ही पारायण सेवेचा व्हिडिओ पाहिला, एखाद्या सेवेचा व्हिडिओ पाहिला किंवा कोणी कोणा कोणाला तुम्ही पूजा करताना पाहिलं किंवा कोणी पारायणाला बसलंय हे तुम्ही पाहिलं, थोडक्यात तुम्ही देवपूजे संबंधित कुठली तरी गोष्ट पाहिली, ऐकली आणि तुम्हाला अगदी अंतःकरणातून आपण देखील हे करायला हवं याची प्रेरणा जेव्हा मिळते, हा देखील भगवंताने दिलेला आपल्याला एक शुभ संकेत असतो. या संकेताचा अर्थ असा की परमेश्वराला आपल्याकडून ती सेवा करवून घ्यायची असते. तर आज आपण असे छान छान छोटे छोटे आणि छान अनुभव, संकेत याविषयी माहिती घेतलेली आहे. मी तुम्हाला तुम्हाला बरेच जणांना ज्यांना विश्वास नसेल त्यांना विश्वास बसणार नाही, पण स्वामी सेवेमध्ये मी आता गेले जवळपास सतरा ते अठरा वर्ष झाले मी स्वामी सेवेमध्ये आहे. पण स्वामी महाराज इतके छान आणि इतके सुंदर अनुभव देतात आणि ज्यावेळेस आपल्याला हे अनुभव मिळतात ना, तर खरोखर अगदी वाटतं की नाही आहे परमेश्वर आहे आपल्याजवळ. अगदी ज्यावेळेस तो अनुभव आपल्याला मिळतो त्यावेळेस प्रत्येकाच्या डोळ्यात, ज्याला पण तो अनुभव येईल तसा अनुभव येईल, डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहत नाही. कारण की आपला भगवंत आपल्याला आपल्याशी आप संवाद साधण्याचा प्रयत्न करत असतो. आता ती एक उच्च भगवंत म्हणा किंवा परमेश्वर म्हणा, ही एक अगदी उच्च कोटीची ही ऊर्जा शक्ती आहे जी आपण तर आपल्या डोळ्यांनी बघू शकत नाही, पण ते कुठल्या ना कुठल्या तरी सूक्ष्म रूपामध्ये आपल्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करत असतात. म्हणून हे जे संकेत तुम्हाला मिळत असतात या संकेतांकडे दुर्लक्ष करू नका. संकेत जाणीवपूर्वक समजून घ्या आणि त्यातनं जो आनंद मिळतो तो आनंद नक्कीच ग्रहण करा. आता स्वामी सेवेमध्ये आलेले अनुभव हे किंवा संकेत किंवा महाराजांची दिलेली, महाराजांनी त्यांच्या अस्तित्वाची दिलेली प्रचिती ही सगळ्यांना सांगावी का, हा एक प्रश्न आहे. तर बऱ्याच जणांना असं वाटतं की सांगू नये, आपण स्वामींचा अनुभव नको सांगायला. पण मला तरी असं वाटतं जर तुम्हाला काही स्वामींचा अनुभव आला असेल तर एकमेकांना सांगायला हवं. याचं कारण असं की ज्यावेळेस आपण दुसऱ्यांचे अनुभव ऐकतो त्यावेळेस समोरच्याच्या मनामध्ये एक प्रेरणा तयार होते स्वामी सेवा करण्याची किंवा कुठल्याही भगवंताची सेवा कर करण्याची. तर त्याच्या अंतःकरणामुळे, त्याच्या अंतःकरणामध्ये आपल्या अनुभवामुळे त्याच्या अंतःकरणामुळे जी प्रेरणा निर्माण होते आहे त्या ब दैवी शक्तीची आराधना किंवा सेवा करायची, हा भाग यामध्ये महत्त्वाचा आहे. त्यामुळे शक्य झाल्यास आपला अनुभव सांगण्यास काहीही हरकत नाही. सगळेच नका सांगू, पण जे सांगण्यासारखे आहे थोडक्यात थोडक्यात तरी सांगा. पण ज्यांना ज्यांच्याकडून आपल्याला स्वामी सेवा करून घ्यायची आहे त्यांना तुम्ही नक्की आपले अनुभव सांगू शकता. तर आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर पहिल्यांदा असाल असेल तर असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.